आपले बरेच दिवस व्हिडिओ काय येत नव्हते किंवा माझं चॅनल कधी मॉनिटाईज झालं किंवा Google AdSenseचा फॉर्म आपण $10 झाल्यानंतर भरता येतो, मग मला $10 होण्या अगोदरच AdSense pin number कसा मिळाला, Google AdSenseचा फॉर्म भरताना माझ्याकडून काय काय चूक झाली, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नवीन यूट्यूबरसाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जी माझ्याकडून चूक झाली ती तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हाय, हॅलो, नमस्कार, मी सुषमा आहे. आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येक युट्यूबर ज्या गोष्टीची वाट बघत असतो फायनली ते आपल्याला मिळालेले आहे आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेले आहे. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. असंच सहकार्य मला करत राहा. आपला एक टप्पा पूर्ण झालेला आहे, असेच आपल्याला अजून बरेच टप्पे कंप्लीट करायचे आहेत, तर त्यामुळे मला असं सहकार्य करत राहा. आणि Google AdSenseचा पिन मिळणं म्हणजे प्रत्येक युट्यूबरसाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट असते. Google AdSenseचा पिन मिळाला की जणू काय आपल्याला YouTubeकडून पेमेंट आलेला आहे असा काही आनंद होतो आणि हे फक्त आणि फक्त एक युट्यूबरच समजू शकतो. जरी आपलं चॅनल मॉनिटाईज झालं तरी ह्या पिनपर्यंत पोहोचणं एवढं सोपं नाही. मी असं का सांगते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेनच. तर सगळ्यात अगोदर माझं चॅनल कधी मॉनिटाईज झालं आणि ह्यासाठीचा फॉर्म कधी भरला हे मी तुम्हाला सांगते. तर माझं चॅनल जुलैच्या एंडिंगला मॉनिटाईज झालं आणि ऑगस्टच्या 10 ते 15 तारखेपर्यंत $10 सुद्धा जमा झाले होते, कारण त्यावेळी मला चांगले व्ह्यूज मिळत होते, त्यामुळे $10 लगेच जमा झाले. आणि $10 झाल्यानंतर आपण हा फॉर्म भरायचा असतो. तर हा फॉर्म भरताना माझ्याकडून काय चूक झाली आणि त्यामुळे माझे काय नुकसान झाले हे मी तुम्हाला सांगते. तर हा फॉर्म भरताना तिथे आपल्याला दोन ऑप्शन असतात, एक इंडिव्हिज्युअल आणि एक ऑर्गनाईज. तर तिथे इंडिव्हिज्युअल करायचं होतं, तिथे मी ऑर्गनाईज केलं. ऑर्गनाईज म्हणजे आपले बिझनेस रिलेटेड डॉक्युमेंट सबमिट करायचे असतात आणि इंडिव्हिज्युअल म्हणजे आपले स्वतःचे डॉक्युमेंट सबमिट करायचे असतात. पण चुकून ऑर्गनाईज हा ऑप्शन सिलेक्ट झाला त्यावेळी आमच्या काही लक्षात नाही आलं, आम्ही फॉर्म भरून सबमिट केला आणि दुसऱ्या दिवशी मेल आला की तुमचं व्हेरिफिकेशन होत नाही. त्यावेळी असा प्रॉब्लेम झाला असं आमच्या लक्षात आलं आणि त्यानंतर आम्ही त्यामध्ये चेंजेस करायला गेलो, पण त्यावेळी काही चेंजेस होत नव्हते. तर तिथे दोन ऑप्शन येत होते, एक तर तुम्ही अकाउंट डिलीट करा किंवा 21 दिवस वेट करा. अकाउंट डिलीट करण्यापेक्षा 21 दिवस थांबूया असं ठरवलं. आणि तसंही कोण सांगणारं सुद्धा नव्हतं किंवा कोणाला काही यातली माहिती सुद्धा नव्हती की आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. म्हणून आम्ही मग 21 दिवस थांबलो आणि 21 दिवसांत आम्ही पुन्हा अकाउंटमध्ये काही चेंजेस होतात का बघायला गेलो तर नाही, अगोदर होतं सेम त्याच पद्धतीने आता सुद्धा दाखवत होतं, त्यामध्ये काही चेंजेस होत नव्हते. मग आम्ही YouTubeवरती बरेचसे व्हिडिओ बघितले की आपण हे कसं चेंज करू शकतो. तर प्रत्येक युट्यूबर काही ना काही वेगळं सांगत होता. तर काही युट्यूबर सांगत होते तुम्ही 2 मिनिटांमध्ये ऑर्गनाईजचं इंडिव्हिज्युअल करू शकता. तर काही युट्यूबर सांगत होते की तुम्हाला ते अकाउंट डिलीट करून दुसऱ्या कोणाच्या तरी नावाने पुन्हा चालू करायला लागेल. किंवा काही जण असे सांगत होते की ते अकाउंट डिलीट केल्यानंतर 21 दिवस थांबायला लागेल आणि त्यानंतर तुम्ही तुमचं अकाउंट परत चालू करू शकता. बरेचसे व्हिडिओ बघितल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला अकाउंट डिलीट करण्याशिवाय पर्याय नाही आहे. मग आम्ही अकाउंट डिलीट करायचं ठरवलं, म्हणजेच अकाउंट डिलीट केलं. आणि अकाउंट डिलीट केल्यानंतर जिथे माझं मॉनिटायझेशन चिन्ह दिसत होतं ते नंतर दिसायचं बंद झालं किंवा जेवढे काही डॉलर जमा झालेले दिसत होते ते नंतर दिसायचे बंद झाले. म्हणजे जसं आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायच्या अगोदर दिसत होतं सेम त्याच पद्धतीने आता ते चॅनल दिसायला लागलं. म्हणजे आपलं मॉनिटायझेशनचं चिन्हसुद्धा दिसत नव्हतं आणि डॉलरसुद्धा दिसत नव्हते. आणि हे 21 दिवसाच्या दरम्यान माझे $35 जमा झालेले होते. म्हणजे गणपतीमध्ये माझे कमळाचे व्हिडिओ चांगले चालत होते, त्याचबरोबर मी नवीन व्हिडिओ पोस्ट करत होते ते सुद्धा चांगले चालत होते, त्यामुळे ते डॉलर पटापट माझे जमा झाले होते. आता आपण अकाउंट तर डिलीट केलेलं होतं, पण आता 21 दिवस थांबण्याशिवाय आपल्याला पर्यायसुद्धा नव्हता. आणि गणपतीचा सीझन आल्यामुळे मी कामात बिझी होते, मी कोणतेही व्हिडिओ पोस्ट केले नाहीत, कारण हे काम चालू असताना यूट्यूबकडे वेगळा व्हिडिओ करून पोस्ट करणं पॉसिबल होत नव्हतं. तरी मी शॉर्ट व्हिडिओमधून तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत होती किंवा ब्लाऊज शिवताना काही गरजेच्या टिप्स मला वाटत होते त्या मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओच्या मार्फत सांगत होते. तर लॉंग व्हिडिओ ह्या 2 महिन्यामध्ये अजिबात पोस्ट झाली नाही. 21 दिवसांत आम्ही पुन्हा त्या अकाउंटवरती जाऊन काही चेंजेस होतात का ते बघायला गेलो तर नाही, ते अगोदर होतेच तसेच आता सुद्धा दाखवत होते, त्यामध्ये काही चेंजेस होत नव्हते. कारण आता करायचं काय, आज जवळजवळ 2 महिने आपण वेट केलं तरी सुद्धा काही चेंजेस होत नाहीयेत. आणि हे मिस्टरांच्या चुकीमुळे झालं होतं, त्यामुळे ते सुद्धा आता ह्यामध्ये लक्ष घालत नव्हते. आणि त्यांचं असं मत होतं की मला यातलं काही माहीत नाही, मला काही यातलं समजत नाही, तुझं तू बघ कसं करायचं ते. आणि हे सगळं इंग्लिशमध्ये असल्यामुळे माझ्या तर अगदी डोक्यावरूनच जात होतं की कसं करायचं वगैरे काहीच समजत नव्हतं. तर आता म्हटलं बघू 2-3 दिवसानंतर काय करायचं ते. तसं पण मी बिझी असल्यामुळे मला काही जास्त जमत नव्हतं काय करता येईल ते. आणि 2-3 दिवसानंतर अचानक भाऊ आला. भावाने आणि मिस्टरांनी मिळून नवीन अकाउंट ओपन केलं आणि नंतर म्हणजे आपलं मॉनिटायझेशनचं चिन्ह गेलेलं होतं ते पुन्हा आता दिसायला लागलं. आणि जिथे $35 झालेले दाखवत होते तिथं आता $0 दाखवत होते. आणि मला हे माहीत होतं जर आपण नवीन अकाउंट ओपन केलं तर आपले डॉलर जे जमा झाले ते जाणार, पण काही ऑप्शन नव्हता, कारण आमचा अगोदर तोच प्रयत्न चाललेला होता की जुना अकाउंट आहे तेच चालू करायचं, पण तिथे चालू करायला काही ऑप्शन येतच नव्हता. त्यामुळे नवीन अकाउंट ओपन करण्याशिवाय काही पर्यायच राहिला नाही. आणि मी बरेच दिवस व्हिडिओ पोस्टसुद्धा केले नव्हते आणि ह्या अगोदर मॉनिटायझेशन चिन्ह दाखवतसुद्धा नव्हतं, त्यामुळे मी जास्त त्याकडे लक्षसुद्धा देत नव्हते आणि ब्लाऊजमध्ये बिझी असल्यामुळे ते त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. तर मला असं वाटलं की $10 झाल्यानंतर आपल्याला Google AdSenseचा पिन मिळेल, पण अगदी मला वाटते $3-4 झाल्यानंतरच नवीन अकाउंट ओपन केल्यानंतर अगदी 8 ते 10 दिवसामध्ये Google AdSenseचा पिन आपल्याला मिळाला. म्हणजे मी विचारसुद्धा केला नव्हता की एवढ्या लवकर येईल वगैरे. मला असं वाटलं की $10 झाल्यानंतर येईल, त्यामुळे मी वाट वगैरे बघतात असं बऱ्याच जणांचं ऐकले की वाट वगैरे बघत होतो पोस्टमनची वगैरे किंवा फोन करून विचारत होतो. असं माझ्या बाबतीत काहीच झालं नाही. अचानक मला Google AdSenseचा पिन मिळाला.
तर खरंच त्यावेळी खूप मला आनंद झालेला होता. आणि हे मी शॉर्ट व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगितलं होतं. फक्त मला लॉंग व्हिडिओ करायची होती आणि बरेच दिवसापासून करायचा प्रयत्नसुद्धा करत होते, पण त्यासाठी योग्य असा योग येत नव्हता. फायनली तो योग आज आलेला आहे. कारण माझ्यासोबत जे घडलेलं आहे ते तुमच्यासोबत घडू नये म्हणूनच माझा हा व्हिडिओ बनवायचा होता. तर एवढीशी छोटीशी चूक मला किती महागात पडली. माझे जे काही डॉलर जमा झाले होते ते गेले, मला मनस्ताप झाला तो वेगळा. आपण दुसरीकडे कुठेही एखादा फॉर्म भरताना आपल्याकडून अशी छोटीशी चूक झाली तर आपण पटकन एडिट करून ती सॉल्व्ह करू शकतो. पण यूट्यूबमध्ये असं होत नाहीये. तिथे एखादी चूक झाली तर ते अशा पद्धतीने डिलीटच करायला लागतं असं मला वाटतं. त्यामुळे Google AdSenseचा फॉर्म भरताना अगदी विचारपूर्वक आणि काळजीपूर्वक भरायचा आहे. मला कॅमेरा फेस करायची एवढी सवय नाहीये, तरीसुद्धा मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी केलेला आहे. कारण माझे जे नुकसान झालेले आहे ते तुमचे होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ खास केलेला आहे. कारण आपलं चॅनल मॉनिटाईज होणं एवढं सोपं नाही आहे. आपण किती वर्ष मेहनत करत असतो आणि एवढी वर्ष मेहनत करून नंतर आपल्याला असं जर पैसे जमा झालेले जात असतील तर मग ते बरोबर नाही आहे. ते किती त्रास होऊ शकतो हे फक्त आपणच समजू शकतो. आणि त्यामुळे माझं असं मत आहे की फॉर्म भरताना अगदी व्यवस्थित आणि काळजीपूर्वक भरायचा आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक ताईला ह्या गोष्टीची मदत होईल. आणि माझं हे चॅनल ओपन करून मला 2 वर्ष झाली आणि ह्या 2 वर्षामध्ये माझ्याकडून काय काय चुका झाल्या, मला काय काय नवीन अनुभव आले, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला प्लीज कमेंट करा. मी ह्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही मला असं सहकार्य करत राहा, कारण मी तुमच्यासाठी असेच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत राहील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर. धन्यवाद.